जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात स्वस्तिक टॉकीज परिसरात एसटीचे ब्रेक फेल झाल्याची घटना समोर आली असून ब्रेक फेल झालेल्या एसटीने दोन दुचाकीस्वारांना चिरडले आहे. यामध्ये जवळपास चार जणांना चिरडले असून यातील या अपघातात दोन जण ठार झाले असून दोन गंभीर जखमी झाले आहेत. रवींद्र बहारे वय चाळीस वर्ष व सोनू रशीद पठाण वय बावीस वर्ष अपघातातील मृतांची नावे असून अनिता बहारे व शाकीर शेख हे दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. तर इतर जखमींना चोपडा उपजिल्हा रुग्णालय तसंच खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले असून ब्रेक फेल झालेल्या बसने दुचाकीला चिरडल्यानंतर एका रिक्षाला देखील धडक दिल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात चोपड्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
घडली त्या संदर्भात आपल्याकडे काय माहिती?
मी आता सिव्हिलला आलो. सकाळी रेस्ट हाऊसला बसलेला असताना निरोप आला की बुवा लासूरकडनं येणारी जी बस होती त्या बसने दोन तीन मोटरसायकलवाल्यांना उडवलं आणि त्यातली दोन जणी ॲक्सिडेंटमध्ये गेलीत, बुवा वारलीत. हे माहीत पडल्यानंतर मी सिव्हिलला आलो आहे. सिव्हिलला डॉक्टरांना इमिजिएट कॉल केलं. सिव्हिल हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर लोक तिथे थांबून काळजी घेत आहेत. पण दुर्दैवाने दोन व्यक्तींचा या अपघातात मृत्यू झालेला आहे. एक सोनू म्हणून आहे ज्याचं दोन तीन दिवसापूर्वीच लग्न झालेलं होतं. हे अतिशय वाईट घटना घडलेली. आणि दुसरा रवींद्र म्हणून चिंचाळ्याचा. हे दोन जणांचा ॲक्सिडेंटमध्ये मौत झाल्यानंतर अतिशय वाईट झालेलं आहे. त्याने तर अजून संसाराची सुरुवातही नाही केली होती. दोन तीन दिवसापूर्वी लग्न झालं, त्या आनंदात असताना दुर्दैवाने जिथे अतिशय गर्दी असते, वर्दळीचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. काही लोकांना त्याच्यामध्ये किरकोळ जखमाही झालेल्या आहेत. रवींद्रांच्या मिसेसच्याही अंगाला जखमा झालेल्या आहेत. त्यांनाही मी इथनं स्वतः डॉक्टरांना सांगून ट्रीटमेंटसाठी मध्ये पाठवलं आणि त्यांची ट्रीटमेंट झाली. एस टी ड्रायव्हरची चूक आहे काय, कारण असं वाटतंय त्या व्हिडिओमधनं की ती गाडीचा ब्रेक लागत नव्हते, ती गाडी डायरेक्ट त्या व्हेकलला उडत उडत पुढे चालली होती. एस टी ड्रायव्हरची चूक आहे की त्याने एक ते एस टी कंट्रोलमध्ये त्या भागामध्ये गर्दी जास्त असते, त्याने थोडं स्लो आणायला हवं होतं. ब्रेक फेल झाले असते तरी त्यांच्याकडे स्पेशल गिअरमध्ये टाकून त्याने ते कंट्रोल करायला हवं होतं. पण नक्की अजून जोपर्यंत आपल्याला पूर्ण माहिती येत नाही तोपर्यंत सांगता येणार नाही. पण दुर्दैवाने दोन व्यक्ती या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेले आहे. मी चोपड्याच्या साऱ्या जनतेला सांगेल की झालं ॲक्सिडेंट झालेला आहे, आपण थोडं शांतता बाळगावी. अफवा पसरवणे ही एक विनंती या माध्यमातून करणार. आपल्या सर्व चॅनलच्या जे प्रमुख चॅनल आहेत चोपड्यातली, की जे समाज सुधारण्याचं काम करता, मार्गदर्शन करता, चॅनलला विनंती करेल की आपण सुद्धा माझ्या वतीने जनतेला विनंती करावी की कुठे वातावरण दूषित होणार नाही. झालेली घटना दुर्दैवी आहे.
मला अतिशय दुःख झालंय की दोन आमचे बांधव आज जग सोडून गेलेले आहेत. त्यांच्या दुःखात आम्ही सारे सहभागी आहोत. या संदर्भात मी आदरणीय पालकमंत्री गुलाबरावांशी बोलणार आहोत. अजून इथपर्यंत इथलं सारं सिच्युएशन समजले नाही म्हणून मी त्यांच्याशी बोललो नाही. मी त्यांना आता लागलेच फोन लावून संपूर्ण माहिती पालकमंत्री गुलाबरावजींना देणार आहे. पोलिसांना बोलवून आता सिव्हिलमध्ये त्या हॉस्पिटलमध्ये एक जो पेशंट आहे त्याच्या इथे गर्दी जास्त आली म्हणून पोलिसांना सांगितलं की आपण थोडं सारे बाकी थोडं मदत करून बाहेर काढा की त्याला ट्रीटमेंट व्यवस्थित करा. तो कॉन्शियस आहे, बोलतोय, त्याला कमांड जर सांगितलं पाय उचल उचलतो, बोलतोय, त्याचं तेवढं नाही, पण आपण शेवटी त्याची प्रिकॉशन घ्यायला सांगितली आणि थोडंसं एक तो स्टेबल झाला की त्याचा सी टी स्कॅन काढायला सांगितलं डॉक्टरांना. डॉक्टर सुरेश पाटील आणि सर्व स्टाफ तिथे स्वतः थांबलेले आहेत. पी एस आय जे साळवे त्या एस टी स्टँडच्या तिकडे जिथे झाला ॲक्सिडेंट त्या ठिकाणी ते साळवे थांबलेले आहे आणि साळवे तिथला बंदोबस्त करतात की काही दुर्घटना घडू नये म्हणून तिथे बाकीचा स्टाफ थांबलेला आहे. तर आपणही जनतेला विनंती करावी ही सूचना मी आपल्याला आपल्या माध्यमातून करतो.